तर मी आता पूजा करायला घेतली आहे गॅसची, कारण की सकाळी गडबड लई झाली स्वयंपाक करायला, त्यामुळे पटकन स्वयंपाक करून घेतला. थोडा उशीर झाला आहे पूजा करायला, आधी पूजा करायला पाहिजे होती. हं? थांब जरा, गॅस जोडू दे, मग बसूया. अरे थांब जरा, थांब, ते काढल्यावर बटन. लय बारीक आहे शेगडी. तर शेगडी अशी आहे आणि जोडून झाली आहे बघा सगळी. कट्ट्यावर काळी शेगडी दिसेना पण. <laughs> तीन बर्नरची शेगडी आहे, लांबडी लचक. पहिला दूध तापत ठेवूया आपण गॅसवर, नंतर भात, भाजी, चपाती करूया. गॅस जोडलेला आहे आणि बघा एका गॅसवर तीन तीन कामं माझी व्हायला लागले. तिकडं चहा ठेवला, इथं भाजी केली आहे. काल आणलेली मंडईतनं भाजी बघा केवढी झाली. 20 रुपयाला पेंडी आणली होती आणि इकडं भात लावलेला आहे. तर आता वांग्याच कालवण, चपाती फक्त राहिलेत माझ्या. तेवढा चहा केला आहे, ती पिणार. आणि चाललंय इकडं गोलून आंघोळ करून बसलाय. गोलू, आंघोळ केली ना तू सकाळी? आंघोळ केली ना तू? कसं वाटतंय आता आंघोळ केल्यावर? कसं वाटतंय? छान वाटतंय? हां. अभि त्याच्या आंघोळ अजून राहिलेली आहे. वांग्याची भाजी करायला मी घेतली तर शेंगदाण्याचं कूट संपलेलं आहे, त्यामुळे आता म्हणलं शेंगदाणा बारीक करून घ्यावं, तर कारण की शेंगदाणे मी भाजून ठेवलं होतं आधीच, त्यामुळे मला बरं पडलं. आणि कुकरची शिट्टी पण आता व्हायला लागलेली आहे. कुकर झाला की लगेच वांगं करून घेणार आहे मी.
किती कवळं वांग आहे बघा. आणि ही वांग एवढं चवीला लागतंय की नाही इकडचं कासेगावचं, लय भारी लागते वांग ही. तर आता मसाला वांग टाईप मी करणार आहे, पातळ नाही जास्त घट्ट नाही. 30 रुपयाला पावशेर वांगं मिळालं आहे मला हे. तुमच्या गावात किती रुपयाला वांगं मिळते मला सांगा. 120 रुपये किलो झालं वांगं. सगळं वांगे चिरून घेतले. भरून करायचं होतं वांगं मला, पण भरूनचं काही केलं नाही, मीठ लागत नाही म्हणून मी असं केले. ह्या फोडीनं पण वांगं चांगलं लागतंय. तर आता वांग्याची भाजी करून घेते आणि मग तुम्हाला डायरेक्ट बोलते. तर इथं चहा पण झाला आहे करून माझा, पण चहा आता वांग्याची भाजी करून झाल्यावर मी चहा पिणार आहे, तोवर तसं थांब राहू दे. तर आत्ताच मी माझा स्वयंपाक सगळं आवरून बसलेले आहे बघा. किचनवर तसा पसारा ठेवला आहे, कारण की तो गॅस आहे ना, तो काचेचा गॅस आहे आणि तो गरम असताना काहीच त्याला पाणी लावायचं नसतं म्हणून ठेवला आहे गारवायसाठी. आणि देवपूजा पण झाली माझी करून. देवपूजा झाल्यावर देवाला नैवेद्य दाखवला केळ दुधाचा. आज उपवास माझा सोमवार आहे, तर मग नैवेद्य दाखवल्यावर मग तर तेच प्लेट मी घेऊन खायला लागलेले. तर सगळ्यांनी केळ दूध साखर तूप खायला या. तर मी आता पूजा करायला घेतली आहे गॅसची, कारण की सकाळी गडबड लई झाली स्वयंपाक करायला, त्यामुळे पटकन स्वयंपाक करून घेतला. आणि गॅस स्वच्छ पुसलेला आहे मी आता, कसं चमकतंय बघा काच. आणि आता मी पूजा करणार आहे. तर थोडा उशीर झाला आहे पूजा करायला, आधी पूजा करायला पाहिजे होती पण नाही मला जमलं आधी पूजा करायला, त्यामुळे मी आता पूजा करायला लागले. गोलूचं बघा साखर खायचं कसं चाललंय इथं, कसं आहे, कसं साखर खातोय. साखर राहते का नाही करून पूजा करेपर्यंत. आधीच थोडी साखर घेतली आहे मी. रुदा थांब जरा, पूजा केल्यावर खा साखर. घरातल्या घरात पूजा करायला लागलेली आहे, मी एकटीच आहे, कोण नाही बोलवलं. आमची तिसरी गॅस शेगडी आहे, त्यामुळं काय म्हणलं घरातल्या घरात पूजा करायची. आता दोन गॅस शेगड्या आधी झाल्या स्टीलच्या, आता ही तिसरी गॅस शेगडी आहे. बघू कसलं फुल आणलंय बघा गोल्यानं, काय काय घेऊन आलाय बघा हे फुलां म्हटल्यावर. दाखव फुल, बघू कसलं फुल आणलंय. फुल घेऊन म्हणलं म्हणून काय आणलंय बघा यानं का. बरं असं ते फुलच आहे, बारकाच आहे, घालूया देवाला, गॅसला घालूया.
तर आता मी चालले शाळेत सोडाय अभिज्ञाला आणि सकाळपासून काय चेहरा दाखवला नाही, कारण की आवरलं नव्हतं, काय गावलं नव्हतं ते. काय कुठं आहे नेलपेंट? तिला सापडलंय, कधी टाकून दिलेलं ते नेलपेंट आता सापडलंय, ते दाखवायला लागले बघा.
धुतलंय ही नेलपेंट.
आणि ते बघा तिकडं कसं यायला लागले बरोबर. चप्पल उलटी घातली, मागचं पुढं पुढं मागं केले. आणि गॅसची पूजा मी मगाशी केली, कारण का माहिती आहे का, सकाळची गडबड होते आणि निवांतपणा लागतोय कुठलं पण काम करताना, त्याशिवाय ते काम करू वाटत नाही. म्हणून मी आधी स्वयंपाक करून घेतला आणि नंतर मग स्वच्छ गॅस काय हा घालूया, स्वच्छ पुसला गॅस आणि मग पूजा केली. त्यामुळं चॉकलेट घ्यायचं, चॉकलेट घ्यायचं नाही मॅडम, का होते चॉकलेट घेतल्यावर? जॉकेट घाल, जॉकेट फेकले काढून खुर्चीजवळ जा की.
Chocolate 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 chocolate.
तर आता आम्ही चालले शाळेत सोडायला, शाळेत सोडायला बोलूया. चालू कर बटन, इकडे खाली उतर. राहू राहू बा, हात सोड, हिथनं हात सोड, नुसतं उभा राहा, हात सोड. बोलत वजन बघा किती आहे, फक्त 11 किलो आहे. किती वजन आहे तुझं? शाळेतली पोरं बघा आम्ही त्याच्या. हाय करा सगळ्यांनी, हाय करा की. येत नाही तुम्हाला हाय करायला? टाकलं बसल्या म्हणून सांगते. हं? गोलू आमचा अभ्यास करायला लागलेला आहे. आणि कसा अभ्यास करतोय दाखव बरं, तू काय करतोय गोलू? आता चुकलं बाय. हा होय, बरं तुला काढा येतंय का? टेकून ठेवायचा का फळा? इथं ठेवायचा का वर? हम्म? मला फुल काढून दाखव, मला फुल काढून दाखव. कसं काढतोय बघा फुल भारी. वा, किती छान काढलंय फुल. कोणी शिकवलं तुला फुल काढायला?
मॅडम.
कुठल्या मॅडमने? कुठल्या? तुला कोणी शिकवलं फुल काढाय? हा, कोणी शिकवलं?
आता दुपारची वेळ आहे आणि माझं काम झालेलं आहे. फक्त भांडी घासायची राहिले, ती पण ठेवलेत मुद्दाम, कारण की जेवण करायचं नंतर थोडी भांडी एकत्र घासायची म्हणून मी ठेवलेत भांडी ती. आणि शाळेतून सोडून आल्यावर मी गुळाच्या गोळ्या परत केल्या. अजून परवा व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने अजून गुळाच्या गोळ्या केल्यात, तुम्हाला दाखवते आता. तर या डब्यात मी भरून ठेवलेत गुळाच्या गोळ्या आणि एवढ्या भारी झाल्या त्या का नाही, नाही का, कडम कडम वाजतात गोळ्या. आणि बाजूलाच मी जेवायला वाढून घेतले. तर वांग्याची भाजी केली आहे, भात आहे, तांदळाची भाजी आहे, शेंगदाण्याची चटणी, पापड आणि चपाती आहे. आज माझा उपवास आहे, तर मी उपवास सोडणार आहे आता. तर जेवण करून घेते. तर आता व्हिडिओ थांबवण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आता माझं जेवण मी अजून सुरुवात पण नाही केलेली, तर माझा व्हिडिओ थांबवावा इथं, कारण की दिवसभर असं शूट करायचं म्हटल्यावर जमत नाही तेवढं. गोलू पण आहे, तो पण दमवते, त्याला पण बघायला लागते. तर चला जेवण करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.